कपटतापूर्ण जगात कपटींना आदर आहे. जो साधू जीवांची दिशाभूल करत नाही अशा शुद्ध साधूंचा जगामध्ये आदर होत नाही. जे साधू हरिकथांच्या नावांवर लोकांची दिशाभूल करतात अशा साधूंची सेवाच आजकाल कपटी समाजाचा धर्म बनला आहे. अर्थात जे साधू स्वतः विषयांमध्ये प्रमत्त आहेत तसेच लोकांनाही विषयभोगाची शिक्षा देतात त्यांना तर मोठा सन्मान आहे. परंतु जे स्वतः विषयांशी विरक्त आहेत तसेच लोकांनाही विषयभोगांचा त्याग करून भगवंतांच्या सेवेची शिक्षा देतात, दुर्भागी लोक त्यांचा सन्मान करीत नाहीत. ज्यावेळी शुद्ध साधू कपटी साधूंची कपटता लोकांना सांगून त्यांना सावधान करण्याचा प्रयत्न करतो तर त्यावेळी ते कपटी साधू उलट त्यांनाच ढोंगी आणि कपटी इत्यादी सांगतात. आणि लोकांचेही दुर्भाग्य हे आहे की त्यांना अशा ढोंगी साधूंच्या वचनांवरही विश्वास होतो आणि ते शुद्ध साधूंचा तिरस्कार करतात. हा मायेचा प्रभाव आहे की ती जीवांना निष्कपट होऊ देत नाही, म्हणून ती जीवांना शुद्ध साधूंपासून दूर ठेवण्याचा सर्वोपतरी प्रयत्न करते.